नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2025 सालचा पुरस्कार म्हणजे रसायनशास्त्रासाठी नवीन खोल्या तयार करण्याबद्दल आहे. रॉयल स्वीडिश अकॅडमी ऑफ सायन्सेसने आज 2025 सालचा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार जपानमधील क्योटो विद्यापीठातील सुझुमी किटागावा, ऑस्ट्रेलियातील मेलबर्न विद्यापीठातील रिचर्ड रॉबसन आणि अमेरिकेतील बर्कले येथील कॅलिफोर्निया विद्यापीठातील ओमार यागी यांना मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्क्स विकासासाठी देण्याचा निर्णय घेतला आहे. देवी आणि सज्जनो, आज तुमच्यासाठी एक उत्तम बक्षीस आहे. कल्पना करा की रसायनशास्त्राच्या साधनांचा वापर अभूतपूर्व गुणधर्मासह पूर्णपणे नवीन साहित्य तयार करण्यासाठी केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ, कल्पना करा की आपण अशा लहान जागांनी भरलेले घन पदार्थ बनवू शकतो ज्यामध्ये वायूचे रेणू घरी असल्यासारखे वाटू शकतात आणि वेगवेगळ्या रेणूंच्या विशिष्ट गरजा आणि इच्छानुसार समायोजित करता येतील अशा रासायनिक गुणधर्मासह नवीन पदार्थ बनवू शकतो. त्यानंतर असे साहित्य तयार करण्याची कल्पना करता येईल जे हवेपासून किंवा उद्योगातील एक्झॉस्ट पाईपमधून कार्बन डायऑक्साईड वेगळे करू शकतील किंवा सांडपाण्यापासून विषारी रेणू वेगळे करण्यासाठी वापरले जाऊ शकतील. असे साहित्य बनवण्याची कल्पना करता येईल जे कोरड्या हवेपासून पाण्याचे रेणू वेगळे करू शकतील आणि याचा वापर वाळवंटात ते पाणी पिण्यायोग्य पाणी बनवू शकतील. किंवा असे पदार्थ ज्यांना आता उत्प्रेरक गुणधर्म असतात जेणेकरून विषारी वायू शोषले जाऊ शकतात आणि नंतर ते हानिकारक पदार्थामध्ये रूपांतरित होऊ शकतात. या वर्षीच्या विजेत्यांनी तेच साध्य केलेले आहे. त्यांनी असे पदार्थ तयार करण्याचे मार्ग शोधले आहेत जे पूर्णपणे नवीन पदार्थ बनवू शकतात आणि आत्ता आत मोठ्या पोकळ असलेल्या जे जवळजवळ हॉटेलमधील खोल्यांसारखे दिसू शकतात, जेणेकरून गेस्ट रेणू त्या पदार्थात आत जाऊन बसू शकतात आणि पुन्हा ते बाहेर पडू शकतात. अशा पदार्थांची थोडीशी मात्र जवळजवळ हॅरी पॉटरमधल्या हर्मायोनीच्या हँडबॅगसारखी असू शकते. ते मोठ्या प्रमाणात वायू एका लहान आकारात साठवून ठेवू शकतात, जे मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्क्स नावाने हे पदार्थ जवळजवळ अमर्यादित फरकांसह तयार केले जाऊ शकतात. मानवी जातीच्या सर्वात मोठ्या फायद्यासाठी अनंत शक्यता निर्माण करतात. धन्यवाद.